Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर चला, आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, कारण घरातली अगदी किचनमधली छोटीशी रॅक आहे ती स्वच्छ करून घेणार आहे घरात तयार केलेल्या लिक्विडनी. तर चला, सगळ्यात पहिले बघा ती रॅक किती खराब झालेली आहे, म्हणजे त्यातले पेपर सगळ्यात जास्त खराब झालेले आहे. कॅमेऱ्यात दिसत नाही पण खूप खराब झालेली आहे, कारण किचनमध्ये आहे आणि तडका वगैरे उडतो, प्लस साईडला देवघर आहे, तर त्याचा जो धूर वगैरे असतो दिव्याचा, धूपचा वगैरे, त्यामुळे ती फार खराब झालेली आहे. तर पेपर वगैरे चेंज करणार आहे आणि लिक्विडचं स्प्रे मारून स्वच्छ पुसून घेणार आहे, कारण मी घासत वगैरे नसते त्याला, बाथरूममध्ये वगैरे नेऊन घासणीने फक्त असं स्प्रे तयार करून पुसून घेत असते. तर चला, आत्ता हे बघा स्प्रे आहे ना, मी कसं तयार केलेलं होतं ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे, तरी पण एकदा सांगते. तर हे लिक्विड ना मी विनेगर प्लस डिशवॉश लिक्विड, थोडं पाणी आणि त्यात विम जेल टाकून तयार केलेलं आहे. तर कॉलिननी वगैरे स्वच्छ करत नसते मी, तर असंच लिक्विड तयार करत असते, कारण विनेगर आहे ते खूप जास्त पॉवरफुल असते आणि हार्मफुल पण आहे ते, त्यामुळे ते काचेच्या वस्तूंना किंवा असे बॉटल्स वगैरे, डबे वगैरे, रॅक वगैरे पुसायला यूज करू शकतो आणि कपाट वगैरे असतात ते वगैरे पण पुसू घेऊ शकतो त्याच्याने. तर त्यामुळे मी असं लिक्विड तयार करून घेतलेलं आहे. तर याच्या आधी पण मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता कपाटचा, वॉलड्रॉप क्लिनिंगचा, त्याला पण मी हेच स्प्रे तयार करून स्वच्छ करून घेतलेलं होतं. आता परत रॅक पण स्वच्छ करून घेते. तर वरचा जो पार्ट आहे तो बऱ्यापैकी स्वच्छ झाला आहे. आता त्यात पेपर वगैरे टाकते आणि त्यानंतर मग डबे मांडून घेते. तर कसं सारखं वगैरे ना पुसायला वेळ मिळत नसतो, कधीतरी स्वच्छ करत असते मी आणि फक्त दिवाळीला वगैरे घासत असते. तर ह्या दिवाळीला ना मी घासलं पण नव्हतं, म्हटलं चला आता फक्त स्वच्छ करून घ्यावं लिक्विड तयार करून. तर ही माझी रेग्युलरची मांडणी आहे छोटीशी, फक्त पातेले आणि जे काही दिसत आहेत तुम्हाला ते जेवणाची भांडी वगैरेसाठी, आणि फक्त डाळ आणि तांदूळ तेवढंच डबे ठेवलेले आहे. आणि बाकीचे सगळे मोठे डबे आणि प्लास्टिकचे वगैरे जे पण कंटेनर्स आहेत सगळे मी पोटमाड्यावर आणि ओट्याच्या खाली ठेवलेले आहे. ओट्याच्या खाली ठेवले आहेत ते मला मुलांचा खाऊ वगैरे लागतो, प्लस किराणा वगैरे, तर अशा गोष्टींचे मी जे कंटेनर आहेत मोठेपैकी तर ते ओट्याच्या खाली ठेवलेले आहे. आणि पोटमाड्यावर सगळे स्टीलचे आणि जर्मनचे वगैरे डबे आहेत ते घातलेले आहेत मोठे मोठे. तर जागा जास्त नाही ठेवायला. आणि एक माझी ती मोठी मांडणी होती लोखंडी, तर ती पण मी काढून घेतली, कारण छोटीशी किचन आहे तर जागा नसते इतकी ठेवायला, त्यामुळे. तर आणि फर्निचर पण केलेलं नाही आहे मेन म्हणजे. तर अशा प्रकारे मी मांडणी करून घेतलेली आहे. आणि बघा तेवढं वरचं वगैरे क्लीन झालं आहे स्वच्छ, आता खालचं क्लीन करून घेते आणि बघा साईडलाच देवघर आहे, त्याच्यामुळे ते पण त्याचा पण धूर उडतो परत किचनचा तडक्याचा, असं करून करून ती रॅक सारखीच खराब होते आणि पेपर तर सारखेच खराब होत असतात. कुठूनच डस्ट असते घरात काही माहिती, पण रोज हा कपडा एक फिरवावाच लागतो. तर ते पण क्लीन करून घेतलेलं आहे. आता मी फक्त खालचं राहिलं आहे ते. तर प्रत्येक वेळेस मी काय करते, पूर्ण मांडणी एकदा जर रिकामी केली ना तर ठेवायला पण तेवढे खाली एवढी जागा नव्हती, ओट्यावर पण इतकी जागा नव्हती. त्यामुळे म्हटलं स्टेप बाय स्टेप भांडे काढायचे आणि स्टेप बाय स्टेप पुसून पेपर घालून भांडे मांडून घ्यायचे. म्हणजे त्यामुळे कसं इतका पण वेळ लागत नाही आणि कमी वेळात होऊन जात असते काम सगळं. तर मला एवढं काम करायला हे परत ओट्याचं खालचं असं वगैरे सगळं करून मला अर्धा ते पाऊण तास लागलेला होता. पण एडिटिंग करून मी तुम्हाला अगदी शॉर्टमध्ये थोड्या वेळात दाखवलेलं आहे, 8 मिनटाचं. तर चला एवढं पण झालेलं आहे स्वच्छ करून. आता त्यानंतर परत खालचं आणि ते ताटं वगैरे सगळं काढून घेते मी. तर त्या भागात एवढं खराब नसते कारण तिथे पेपर वगैरे नाही आहे, तिथे फक्त त्या रिंग असतात ना ताट आणि प्लेटा वगैरे ठेवायच्या, तेवढंच स्वच्छ करून घेत असते. पण जिथे जिथे पेपर ठेवलेले आहे ना तिथे तिथे पेपर इतके खराब झालेले असतात ना. आणि मेन म्हणजे जे पाण्याचे ग्लास वगैरे असतात ना ठेवलेले, तिथं कसं मुलं पाणी पिले की ओले वगैरे ग्लास असतात किंवा असे घेतलं पाणी वरून पिले की डायरेक्ट मांडून घ्यायचे. तर त्यामुळे ना ते पेपर सारखेच म्हणजे असे मग कडक होतात ते आणि धूळ पण बसते त्याच्यावर, त्यामुळे ते खराब होतात. तर तेवढा भाग तर सारखाच क्लीन करावा लागतो. आणि दिवाळीला स्वच्छ केले, त्याच्यानंतर मग केलेच नव्हते आणि खूप धूळ आलेली होती पेपरवर. तर म्हटलं आता काहीही होऊ द्या, पण पहिले आता स्वच्छ करून घेऊ. तर तेवढं भाग घेतला मी स्वच्छ करायला. आता तेवढं पण झालेलं आहे, आता फक्त खालचं राहिलेलं आहे. तर ते पण पेपर वगैरे काढून घेतले आणि आता छान असं क्लीन पुसून घेते. त्यानंतर त्याच्या खालचं पण, कारण खाली पण झाडू वगैरे इतका जात नसतो आणि मॉपी पण जात नसते एवढं, कारण साईडला देवघर आहे त्याच्यामुळे झाडू वगैरे तिकडे लागायला नको म्हणून पुढून पुढून झाडते. आणि खाली बसून फरशी वगैरे सध्या पुसत नाही आहे, त्यामुळे मग मॉपी पण तेवढं आतमध्ये घालता येत नाही. तर ते पण मी आता खालचं वगैरे पण मग म्हटलं चला काढलंच आहे काम तर हे पण खालचं छान स्वच्छ करून घेऊ. तर ते पण मी छान असं घासून पुसून घेतलेलं आहे. थोडेफार झाडके होते खालच्या भागाला, ते पण निघाले, छान स्वच्छ झालं ते. आणि आता हे सगळे जे आहेत त्यातले भांडे ते पण म्हटलं स्वच्छ वगैरे पुसून घ्यावं छान. आणि एकदा स्वच्छ पुसून ठेवले की वारंवार त्याला हात लावायची मग गरज पडत नाही. कधीतरी आपल्याला लागलं की पटकन काढा आणि वापरा असं होत असते. त्यामुळे छान असं स्वच्छ वगैरे पुसून ठेवून दिलं की बरं राहते. तर चला ते पण क्लीन झालं आहे, तर तिथे पण पेपर वगैरे घालून घेते. तर हे बघा पेपर माझ्याकडे 1 किलो आणलेले होते, म्हणजे दिवाळीलाच आणले होते, त्यातले तेवढे राहिले. आणि काढण्याचा प्रयत्न चालू होता मला, कारण त्यातून ते छान असे बांधून घेतले होते, तर निघतच नव्हतं. आणि म्हटलं तर कैचीने कापावं का याला, जर कापलं तर म्हटलं सगळे वेगवेगळे निघतील, म्हणून मी त्याच्यातून ओढून ओढून काढलं ते आणि निघाला पेपर. आता म्हटलं चला ठेवते आणि भांडी पण मांडून घेते सगळी. तर इथे काय झालं, व्हिडिओ जरा सुरू केला होता पण तो जो रिंग लाईट असतो ना तोच लावायची विसरली होती, त्यामुळे थोडा अंधार दिसतो आहे. आणि मग मला शेवटी शेवटी लक्षात आलं की अरे आपण हे लावलेच नाही, म्हटलं जाऊ द्या आता. तर थोडंफार ब्लॅक दिसतं आहे ते, पण तरीसुद्धा चालून जाईल, एवढं काही नाही. तुम्ही तुमच्या मोबाईलचा प्रकाश थोडा जास्त वाढवून व्हिडिओ चेक करा बघा. तर असू द्या, चला तेवढं पण रॅक झाली ती स्वच्छ करून. आता ही माझी छोटी कांदा बटाट्याची रॅक आहे आणि फायनली आत्ता लक्षात आलं आणि लाईट लावलं. तर बघा आता किचन किती छोटी दिसते माझी. आणि ओट्याच्या खाली पण इकडे बघा थोडीफार कंटेनर वगैरे ठेवलेली आहेत मी, रेग्युलर किराणा वगैरे असतो त्याची वगैरे, कारण ते सारखं पोटमाड्यावरून काढणं घालणं होत नाही स्टूलवर चढून. तर म्हटलं तेवढे भांडे मी खालीच ठेवते. आणि इकडे ओट्याच्या खालचं पण मी स्वच्छ केलं, पण मी तेवढं दाखवलं नाही तुम्हाला, शॉर्टकटमध्ये दाखवते आहे. तर चला इथे सगळं कंटेनर वगैरे स्वच्छ झाले, रॅक पण स्वच्छ झाली आहे. आणि घरातल्याच बनवलेल्या लिक्विडनुसार तर तुम्ही पण बनवा आणि एकदा स्वच्छ करा आणि मला सांगा की काय त्याचा इफेक्ट होतो. कारण सध्या कसं आपण आपल्या लाईफमध्ये इतकी बिझी झालेलो आहेत ना मुलांमुळे आणि घरातल्या कामामुळे की सारखं सारखं क्लिनिंग करायला, डबी डबी वगैरे घासायला वेळच मिळत नसतो. त्यामुळे हे बरं आहे की लिक्विड तयार करायचं आणि पुसून घ्यायचं, म्हणजे वेळ पण वाचतो आणि कामं पण फटकन होतात. तर चला मी माझा व्हिडिओ इथे स्टॉप करते आणि आवडलं असेल अशी अपेक्षा करते. तर चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर आपली काळजी घ्या. बाय.